मंडळी, welcome back to my channel The Perfect Way. आणि कालचा अ, आम्ही सॅटर्डे एन्जॉय केला, संडे एन्जॉय केला सॉरी. आणि आता आम्ही मंडे आहे आज आणि आम्ही चाललेलो आहोत सगळेजण अ, टिटवाळ्याला. सो कल्याणला आम्ही स्टे केलं होतं अ, काकींकडे आमच्या आणि आता आम्ही टिटवाळ्याला चाललो. आता बघू दर्शनाला किती लाईन आहे, काय आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करत राहीन. सरळ स्टे ट्यून. मंदिरामध्ये एंटर केलं आहे मी, हे घेतलं आहे. मला माहीत नाही मंदिरामध्ये अलाव आहे की नाही, बघते आणि मग नंतर स्टार्ट करते. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आहे आणि मंदिरामध्ये अलाव नव्हतं अं, की मोबाईल अलाव नव्हता, फोटो काढायला सक्त मनाई आहे. हे आम्ही प्रसाद, मी हनुमान चालीसा घेतला आहे, त्याबरोबरच खोबऱ्याची चिक्की घेतलेली आहे आणि खोबरी वडी आणि मी एक कसलं तरी पीठ घेतलं आहे. सो ते आहे. इथे सगळ्याचं दर्शन झालेलं आहे. आमचे मेंबर्स नाहीत, सॉरी, आमचे मेंबर्स अजून येतात बाहेर. सो ते होईल आणि आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला अपडेट करते मी. अशी गँग आमची आलेली आहे, पूर्ण कालचीच गँग आहे. आणि असं आम्ही Titwala मंदिरला आलेलो आहोत.
अरे हात बाबा तुला
ते फोटो काढण्यासाठी उभे राहिलेत, त्यांचा फोटो काढायचा आहे.
तू इथं दाबलंयस, मग ते कसं येणार बाबू? डायरेक्ट ते.
दर्शन झाल्यानंतर आम्ही कल्याणच्या एका मॉलमध्ये आलेलो आहोत आणि चक्क या मॉलमध्ये ए सी नाही आहे, हे मला पहिल्यांदाच कळालंय की मॉलमध्ये ए सी नाही आहे. आणि इथे इकडे चालू झाले ड्राईव्ह आमची. इकडे सगळे आता डिस्कस करतात कोणाला कशात बसवायचं वगैरे. आणि कल्याणकरांनो, जर माझा व्लॉग्स बघत असाल तर ए सी का नाही आहे तुमच्या मॉलमध्ये हे कमेंट डाऊनमध्ये मला सांगा प्लीज. आम्ही नवी मुंबईकर आहोत. आमचे राईड चालू झाले असे आणि पोरं बाईकवर गेलेत, कुठे गेलेत देव जाणे. अशी मस्त ती एन्जॉय करते तीर्था. ऑर्डर केलेला आहे काय काय आणि अं, हो इकडे भरपूर सारे बर्गर्स
एन्जॉय गाय.
आणि फ्रेंच फ्राईज आहेत, बर्गर आहे, कोक आहे. शंभूला खूप आवडतं आमचं फ्रेंच फ्राईज. इकडे नूडल्स, मंचुरियन. तुला पण आवडतं ना? Very nice. इकडे मोमोज आहेत. काय आवडतं तुला सांग?
Coke French fries.
Coke, French fries आवडतं. आता आम्ही एन्जॉय करतो. बाय. आजचा दिवस खूप मस्त, छान. दोन दिवस कसे गेले? छान छान, एकदम मस्त, एकदम रिलॅक्स. सगळ्यांचं माझ्यामुळे झालं सगळ्यांचं रिलॅक्स डे. आमची काय खरेदी नाही आहे, पण आम्ही इथे इझी बायमध्ये आलेलो आहोत. ती फलटण घेऊन आम्ही फक्त बघायला आलो आहे, टाइमपास करायला आलो आहे. आणि आमचं खाऊन पिऊन मस्त झालेलं आहे, पेप्सी उरलेलं आहे. सो आता आम्ही घरी जाऊ आणि आमच्या आमच्या घरी निघू.
कसा गेला दिवस आजचा?
Nice experience with nice person.
Nice person म्हणजे मीच ती मीच ती. धम्माल येते या, मस्त वाटतंय, रिलॅक्स वाटतं एकदम. सो गाईज, मी आज व्लॉग इथे एंड करते. So do subscribe on my channel. आणि आता आम्ही निघणार आहोत घरी. सो घरी जातानाचा व्लॉग नाही करत आहे मी. आणि stay tune on my channel. आणि if you new on my channel, so do subscribe and like and share. Thank you, bye.